नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला चाफ्याबद्दल सांगणार आहे. हे पहा, माझे चाफ्याचे झाडे हे कुंडीतच लावलेले आहेत. हे पहा, कुंडीतच लावलेले आहेत, पण ते असे छान आलेले आहेत. माझे हे कटिंगपासून तयार केलेले चाफ्याचे झाडे आहेत आणि
किती छान आलेले आहेत. खूप छान असे त्याला फ्लावर आलेले आहेत. हे पहा, हे कटिंगपासून तयार केलेले झाडे असूनही.
हे पहा, आता प्रत्येक फांदीला हे फुलाचे फांदे आलेले आहेत आणि असे भरपूर फुले आलेले आहेत. आणि आपण फुले तोडताना एवढी लक्ष घ्यायची की फुले फुलेच तोडायचे, ही काडी तोडायची नाही, कारण हीच काडी आपल्याला एक दोन महिने फुले देत राहते. त्यामुळे चाफ्याची फुले तोडताना ही लक्ष द्यायचे. जर ही चाफ्याची काडी तोडली तर नंतर आपल्याला पुढच्या सीझनमध्येच फुले येऊ शकतात. त्या ठिकाणी हे पहा, आणि माझा हा चाफा आहे, त्याला आणखी काही फुले आलेले नाहीत. मला एक कमेंट आलेली होती की माझे चाफ्याचे झाड आणल्याच्या नंतर एक वेळेसच फुले आले आणि नंतर फुले आले नाहीत, कारण चाफ्याच्या झाडाला हा थंडीच्या दिवसात डॉर्मन्सीचा पिरियड असतो. चाफा डॉर्मन्सीमध्ये गेल्याच्या नंतर तो जास्त वाढत नाही, फुले येत नाहीत त्याला. आता चाफ्याचा डॉर्मन्सीमधला काळ संपलेला आहे आणि आत्ता त्याची वाढ चालू होत आहे. त्यामुळे त्याला आता त्याच्यावर काही कामे करा करा म्हणजे त्यांना आपल्याला चाफ्याला उन्हाळ्यात भरपूर असे फुले येतील. यासाठी आपण आपल्या चाफ्याच्या कुंडीत जर असे काही गवत वाढले असेल, काही कोणती झाडे वाढलेले असतील तर ते काढून घ्या. हे असे काढून घ्यायचे. क चाफ्याला जास्त पाणी जमत नाही. जास्त पाणी जर दिले तर चाफ्याचे मुळे खराब होऊन चाफा खराब होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला चाफ्याला कमीत कमी पाणी द्यायचे आहे. जर वरची लेअर दोन बोटे कोरडी झाली तर चाफ्याला पाणी द्या, आणि जर मु वरची लेअर जर खाली जास्त जर ओले असेल तर चाफ्याला पाणी द्यायचे नाही. चाफ्याला उन्हाळ्यात पण एक दिवसाआड असे पाणी दिले तर चालते. चाफ्याची एवढी पाण्याचीच केअर घेतली तर आपल्याला चाफ्याला भरपूर फुले आणि चाफा कुंडीतही येऊ शकतो. आणि जरी तुमच्या चाफ्याला फुले आलेली नसतील तर ते ह्या सीझनमध्ये येतील. त्यासाठी आपण एक काम करणार आहोत. हे पहा, चाफ्याची कुंडी खुरपणी करून घ्या. चाफ्याला जास्त खताची पण गरज लागत नाही. तुम्ही वर्षातून सहा महिन्यातून एक वेळेस जर खतं दिले तर आपला चाफा चांगला येऊ शकतो. जास्त खताचीही गरज नाही. त्याला महिना आणि तीन आठवड्यातून एक वेळेस खत द्यावे असे काही नाही. त्याला सहा महिन्यातून एक वेळेस, आता डॉर्मन्सीचा पिरियड संपला की एक वेळेस खत द्यायचा आणि द्यायचे आणि नंतर सप्टेंबरमध्ये एक वेळेस द्यायची, कारण सप्टेंबरमध्ये पण डॉर्मन्सीचा पिरियड सुरू होतो ऑक्टोबरमध्ये. त्यामुळे आपण त्याला सप्टेंबरमध्ये एक खताचा डोस देऊ शकतो. हे पहा, अशी पूर्ण कुंडी मोकळी करून घ्या आणि नंतर आता त्याची वाढ होण्यास सुरू होत आहे. यासाठी आपल्याला त्याच्यात ही डी ए पी द्यायची आहे. डी ए पीची अशी ही पाच सात दाणे देऊन टाकू. आणि नंतर फुले आपले येतील यासाठी ही वाळलेली केळीची साल आहे आणि ही वाळलेली केळीची साल तुम्ही पावडर करून देऊ शकता किंवा भिजवून देऊ शकता. जशी तुमच्याकडे अवे अवेलेबल आहे तशी ही केळीची साल देऊ शकता किंवा ही अशीच आपण ह्याच्यात अशी पुरून टाकली, बुजून टाकली तरी चालते. आणि ही संत्रीची साल, ही संत्रीची साल पण ह्याच्यात अशी टाका बुजून आणि नंतर ह्याला पाणी द्या. असे केल्यानंतर आपल्या चाफ्याच्या झाडाला जर फुले आलेली नसतील तर फुले येण्यास सुरू होईल. आणि जास्तच जर आपले चाफ्याचे झाड लहान असेल तर ह्या सीझनला नाही आले तर पुढच्या सीझनला येतील, पण चाफ्याला नक्कीच फुले येतील.
हे पहा, असे आपल्याला चाफ्याची फुले घेण्यासाठी जास्त काही केअर करण्याची गरज नाही. थोड्या केअरमध्ये भरपूर फुले देणारे हे प्लॅन्ट आहे. गुच्छा गुच्छात फुले देणारे प्लॅन्ट आहेत. हे पहा, हा माझा चाफा हा एक महिना दीड महिना झाला आहे माझ्या चाफ्याला ह्याला फुले चालू झालेले आहेत आणि आणखीही त्याचे फुले येण्यात येत आहेत त्याला. हे पहा, आणि आता ह्या ह्याला पण सुरू झालेले आहेत. चाफ्याला भरपूर फुले घेण्यासाठी थोडीफार केअर केली तरी चालते. पाण्याची जास्तीत जास्त पाणी त्याला कमी द्या, कारण जास्त पाणी झाले तर चाफा सडून, चाफ्याचे मुळे सडून चाफा खराब होऊ शकतो. यासाठी तेवढीच केअर घेणे गरजेचे असते. पाणी कमी दे देण्याचे गरजेचे असते. चेक करूनच पाणी द्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ले लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.